सगळ्यात खतरनाक खोली.
हे बघा, हे मम्मी आईंचा रूम तर सगळ्यात खतरनाक झालेला.
हे बघ.
हे बघा, पूर्ण हा पूर्ण लाकूड इकडचं खराब झालेला पूर्ण. आई, हे काय सगळं का बरं काढलं?
हा.
भूत आहे कुठे? भूत कसं करत होतं भूत? सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? तुम्ही म्हणत असाल की आज रंजिताचं काय चाललंय, एवढ्या सगळ्या कॅप का काढून ठेवलेल्या आहेत? तर गोव्याच्या ट्रिपचं आपण प्लॅनिंग करतोय ना, तर मग कसं मला माझंही प्लॅनिंग करायला पाहिजे, काय घालायचंय काय नाही घालायचंय. तर चला, हे सगळं तुम्ही तुम्हाला सांगेनच नंतर. पण त्याच्या अगोदर मी काल ना पालघरला गेले होते आईंना भेटायला, ओवीला भेटायला, सगळ्यांनाच भेटायला. तर काय काय घडलं ते तुम्ही पाहून घ्या आणि पुन्हा भेटूया आपण इथेच. कोण आहे? ए सोनू, अरे काय काय कुठे सोनू? बापू बापू बापू, अरे बापरे, मला पाडल पाडल हे पोरग मला पाडल. अरे अरे अरे, तू कुठे पडताय?
तिने माझ्यावर फोन फेकला.
फोन कुठे फेकला दीदीवर? आ, अभिने फेकला काय ग? अभिने फेकला, तिने नाही फेकला.
भोला भाला
भोला भाला था सीधा साधा, मैं तो अंधा दान था दुनियादारी से होशियार.
सीधा साधा था मैं तो नादान.
बघा आमच्या घरामधला पसारा पसारा. आता तुम्ही म्हणत असाल की रंजिता तू नेहमी आलीस का वरच्या घरात जाते, आज तू खाली एंट्री कशी काय केली? तर त्याचं कारण मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते, कारण की आता नुकताच मी घरी आली आहे. काऊ, हा काय काऊ, आता मला दे काऊ, दे काऊ. हा, thank you. आणि सोनू, तू सॉरी कसं बोलते?
सॉरी बोल.
दाखव, सॉरी बोलून दाखव कसं बोलते. आई ग, मारते स्वतः सगळ्या समोरच्यांना आणि त्याच्यानंतर खूप आपण बोलल्यानंतर मग बोलणं सॉरी.
ए घे, ए घे, खाऊन घे, ए घे.
म्हणजे तिला सॉरी बोलण्यासाठी पण आपणच मस्का लावायचा असतो. काय, कशी आहे तब्येत?
बरोबर. मस्त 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 मस्त.
कसं चाललंय खालच्या घरात?
आता तुम्ही जाऊन बघा काय चाललंय ते, जेव्हा वगैरे आणि जाऊन बघा.
काय चाललंय वरच्या घरात ते? हा, आ सोनू, जेवण बनवते. हा, अंडू अंडू बनव, अंडू बनव, अंडू बनवून देते मला.
ते पण हरवलंय, कुठे गेलं तर.
हा सोनू, अंदू दे, अंदू दे. हा, मला ते बनवून दे अंदू, अंदू. हा, अंदू दे. बघ, अख्खं घर भरलंय सामानाने. सोफा कुठे ठेवला?
सोफा नाही निघतच नाही.
नाही निघत, नाही निघाला सोफा.
नाही नाही, आता जाऊन बघ ना वरती.
आ सोनू, आज जेवणामध्ये काय आहे आई? आज जेवणात काय आहे?
आज सुकं चिकन नवीन
आईंच्या हातचं स्पेशल सुकं चिकन.
आणि नवीन मसाल्याचं पहिल्यांदाच मसाला वापरला लाल.
अच्छा, हा कोणता मसाला आई?
आता यंदाचा कोण केळवेकर केळवे मसाला.
अच्छा, नवीन केलेला आपण जो केळवे मसाले. हा,
आणि ही कल्याणीची भाकरी तांदळाची, हे बघा
तांदळाची भाकरी केली आहे आज कल्याणीने जेवणात. आहा हा, वा,
मला भाकरीच आवडते.
तिला ओवी मस्त आवडीन खाते पण भाकरी.
एक नंबर. ओवी, तुला आवडते भाकरी?
हा
इथे बघ सोनू, माझं बाळ किती दिवसाने दिसलं ग माझं पिल्लू.
मला भाकरी आवडते. बाबा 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 मला बाबा
तू येशील पुण्याला? हा, बाबा तिकडे ना पालघर, ठाण्याला ना, ठाण्याला आहेत बाबा. बाबा ठाण्याला.
हा येणार आहे
मम्मा नाही का?
बाबा बाबा मम्मा
मम्मा मम्मा बोल, मम्मा मम्मा मम्मा.
कल्याणी.
बाबा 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 बाबा
तुमची ताटं घ्या.
कल्याणी भाकरी स्पेशल आहे, आई पोळा स्पेशल आहे.
हो
ओके, आणि आई मी
तू सगळंच
सगळं जब भी जो टाइम मिलेगा तू
बर्गर
नाही, Chinese special. Prateek Chinese special आहे,
मी
आईस्क्रीम
तू आईस्क्रीम स्पेशल. मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ क्या करूँ, इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ.
बाकी खाते थोडीशी.
हा ना बाकी.
ते आपल्याला खायला सांगेल. हो
आणि मेहेक नाही खाता, जेवायला बसत नाही आमच्या सोबत, कारण मेहेक पूर्ण प्युअर व्हेजिटेरियन आहे. सो ती नॉनव्हेज नाही खात, त्याच्यामुळे ती जेवायला नाही बसत. म्हणून तिला वेफर्स दिले खाऊ, सो ती खाऊ खात बसलेली आहे.
पीठभर लांब बसलाय. आणि
कल्याणी मग येणार आहेस ना पुण्याला? आई पुण्याला येत आहे ना?
नाही मी नाही, मी थांबते.
थांबताय तुम्ही? चला.
नको नको, का थांबते ते मग तुम्हाला जेवल्यानंतर सांगेन.
हा ओके. प्रतीक तू येतोयस ना पुण्याला?
काय
पुण्याला येतोयस ना? हा.
हो ना आला.
ओवी तू येते ना पुण्याला?
माझी स्कूल आहे.
एक दिवस सुट्टी चालेल ना, क्या फरक पडताय, एक दिवस चालताय रे.
नाही
ओवी चल ना, आपलं ऑफिस सुरू होत आहे ना.
ठीक आहे.
टीचरला विचार ना तिच्या
आ सोनू, आ ओवी येशील ना? मी बोलू ना, चालेल ना?
माझ्या टीचरशी तू बोल.
Okay done done.
नवीन टीचर आल्या, क्लास टीचर, त्यांना बोल.
रुपाली मॅम.
त्यांच्याशी बोलू. ओके रुपाली मॅम, ठीक आहे. ओवीच्या क्लास टीचरशी मी बोलून घेते. पुण्याला यायचं आहे सगळ्यांनी का, तर पुण्याला आपलं नवीन फ्लाय विथ रंजिताचं ऑफिस सुरू होत आहे कात्रजला. त्याचा जो ॲड्रेस आहे मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते, आणि तिकडे येण्यासाठी नंबर जो आहे तो देखील स्क्रीनवरती दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील नंबर दिलेला आहे. तर त्या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकतात आणि पुण्याच्या आपल्या ऑफिसच्या ओपनिंगला नक्कीच यायचं आहे सगळ्यांनी, आग्रहाचं आमंत्रण आहे. पुण्याला किती तारखेला? 3 जुलैला संध्याकाळी 5 वाजता आपल्या ऑफिसची ओपनिंग आहे. So thank you so much, मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम आणि आशीर्वाद दिला आणि त्यामुळेच आपलं नवीन ऑफिस सुरू होत आहे. शाखा क्रमांक 3, पहिली शाखा क्रमांक पालघर, दुसरी शाखा ठाण्यामध्ये आहे आपल्या फ्लाय विथ रंजिताच्या ऑफिसची, आणि तिसरी शाखा होते पुण्यामध्ये.
3.
फ्लाय विथ रंजिताचं ट्रॅव्हल ऑफिस हे आपल्या पुण्यामध्ये सुरू होत आहे 3 जुलैला. ओपनिंग संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की यायचे, आग्रहाचं आमंत्रण. आणि आज खूप दिवसानंतर मीही खाणार आहे छान भाकरी.
आज आपण ऍक्च्युली सगळेजण बसून एकत्र जेवतोय खूप दिवसानंतर, है ना प्रतीक?
हो, ते वायरी आहे तोंड काढली.
ओय कानामला वायरी काढ जरा, काढ. हा कानात वारी ना, तर समोर ते तारक मेहता काय बघतोय? कोणता पिक्चर बघतोय? मी बघितला.
मला पण बघायचं तो पिक्चर.
जी बाटली दीदीला हवी असते तीच तुला हवी असते, त्याच्यात काय जास्त पाणी येते आता.
तीच तिला पाहिजे असते.
तिची ही बाटली आहे पाण्याची आणि तिची ओवीची ती बाटली आहे. तर तिने रडून ओवीची बाटली मागून घेतली. खे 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 करत.
फक्त भेटून राहिले दोन्ही हाताने.
खट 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 cut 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 cut. बघा ही घेतली आहे छान मस्त गरम गरम भाकरी आणि बिर्याणी आहे कधीची आहे?
आणि ही टाकली तोंडात.
दुपारची बिर्याणी पण आहे बघा. दुपारची बिर्याणी, गरम गरम भाकरी कल्याणीने बनवलेली आणि हे आमच्या आईच्या हातचं चिकन.
घरी बनवली बिर्याणी.
इथे दाखव जरा. चल झोटी.
हम कभी झूठ नहीं.
जाम झणझणीत झालंय पण.
चिकन झणझणीत झाले का?
हा, तेवढं होत नाही माझ्या हातून, पण पहिल्यांदा टाकला ना मसाला,
नवीन मसाला आहे.
नवीन मसाला आहे, नवीन मसाला.
नवीन मसाला आहे.
मला ना माझा झणझणीत.
मला लागलं, प्रतीकला लागलं.
झणझणीत नाही आहे, तिखट आहे थोडंसं.
सगळ्यात तेव्हा चिकन तिखट होईल जेव्हा
हे पताके आहेत आमच्या घरचे, किती छान आहेत ना बघा. सो प्लीज इग्नोर, पावसाळा चालू आहे, पावसात कपडे सुकत नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीने आम्हाला ते वाळवावे लागतात.
मम्मा, जेव्हा
माझ्या मागे तर बरंच सामान दिसत असेल भरपूर.
ते सगळे दरवाजे वगैरे आहेत ना.
मला चिकन तिखट लागेल तेव्हा चिकन रिअल मध्ये तिखट होईल.
हा परफेक्ट. ए सोनू काय झालं? काय आहे? भूत असता? भूत आहे? कुठे भूत? कसं करत होतं भूत? भू करत होता. तुला माहितीये भूत कसं असतं? जा बरं भूताला एक फटका मारून ये. जा एक फटका मारून ये भूताला, जा. दीदीला कशाला सांगते, तू मारून ये जा. बाबा भूत नसतं, कोण नसतं, जा. अरे भूत नसतं, जा. जाऊ दे, भूताला तरी घाबरते, <laughs> घेऊ देत, कसली तरी भीती असली पाहिजे तिला, राहू देत. हा बाबा भूत असतं, भूत असतं, घाबर जराशी घाबर, नाहीतर भूत येईल. बस बस इकडे बस, बसून राहा. हा भूत येईल, बस. हा बसून राहा इथे. बस. सोनू जाऊ नको हा, नाहीतर भूत येईल. बसून राहा.
ते काय असं, ते काय, हे कुठलं
घाबरलं असं बघू, भीती वाटली तुला?
बाबा, अशी का कशी घाबरते बाबू, कशी?
बाबा बाबा चल, भूताला तरी घाबरते, बरं आहे कल्याणी, कशाला तरी घाबरते.
चावडीच आता भूत भूत आहे ना, चावायचं नाही ना मारायचं पण नाही, नाही तर भूत येतो.
हा पटकन भूत येतो हा आता, त्याने बघितलंय तुला. हा चल वरती जायचं. हे बघ आमचं काय सोनू,
मम्मी घातले मम्माची चप्पल आहे. माझी आहे, माझी आहे,
काय केलं मम्माने? हा काय सोनू काय करते मम्मा?
माझे आहेत ते,
बूट घातले?
माझे आहेत तुझ्या, माझे आहेत,
कोणाचे बूट घातले? आया आया
माझे आहेत. मी चालले.
ए बुवा रे, बोलू बुवाला मारायला.
मारू नको. ते कुणाचे आहेत?
हे माझे आहेत, माझे आहेत, माझे आहेत,
कुणाचे घातले? सोनू, तिला माहिती आहे ते माझे आहेत आणि तिला काढायला लावायचे. हा हा सोनू, एक काढ बूट काढ, मम्माचे बूट आहेत,
माझे आहेत, माझे आहेत, माझे आहेत.
काढ लवकर काढ.
मी चालली.
तिला सांग नको नको जाऊ, काढ काढ.
माझे बूट आहेत ते. कुठे पताचे कुठे बूट?
पताचे आहेत का ते?
माझे आहेत ना ते, माझे आहेत.
म्हणजे कुणाचे बुट पण नाही घालायचे, <laughs> ज्याने ज्याने त्याची त्याचीच घालायची. आणि हे सामान सगळं वरच्या कपाटामधलं आहे, ते सगळे कपडे काढलेले आहेत, कपाट सगळी तोडली आहेत आम्ही आणि कपडे सगळे बाहेर आता पॅक करून हे असं पिशव्यांमध्ये भरून ठेवलेले आहे.
मला बोली बूट नको घालू रे बाई.
चला बघूया आता वरती जाऊन जरा घर आपलं काय चाललंय ते. आई चला वरती जाऊया, तुला होतील थोड्या दिवसात चप्पल ती.
झाली थोडीशी थांब.
हे बघा ओवीला, हे बघा मागून दाखव, मागून दाखव, दाखव ना मागून किती बाकी आहेत ती. थोडीशीच बाकी आहेत. थोड्या दिवसात माझी चप्पल पण होईल.
माझ्या चप्पल तिला होतात.
आता माझी टी शर्ट होते, थोड्या दिवसाने पॅन्ट पण होईल आणि चप्पल पण होईल.
आता ही माझी, तुला एक उड्या मारतो.
ए लबाड आई, हे काय सगळं का बरं काढलं?
हा, अगं ती लाकडं सगळी फुगली कशाने काय माहिती, कसं काय तर सगळं खराब झालं. मी ठाण्यावरून आली ना तेव्हा मी कल्याणीला विचारते, कल्याणी म्हणते काय गं असं, सांगते काय माहिती, सगळं लाकडं फुगलेली फुगलेली वाटतं, माती पडायला लागली ना,
सगळी माती माती पडायला लागलेली होती सगळी, त्याच्यामुळे मग आम्ही हे सगळं काढलं. त्यामुळे मेक शुअर की जेव्हा तुम्ही घराचं बांधकाम म्हणजे घर बांधाल किंवा आतमधल्या इंटिरियरचं कोणालाही काम करायला द्याल त्यावेळेस वॉटरप्रूफिंग जे असतं ते नक्कीच करून घ्या. त्याच्यामुळे काय होणार की ते लाकूड आहे ते खराब नाही होणार किंवा ते लाकूड चांगल्या क्वालिटीचं वापरत जा, नाहीतर मग हा असा प्रकार होता. पण लाकूड एवढ्या लवकर खरं तर खराब नाही व्हायला पाहिजे होता, पण लाकूड चांगल्या क्वालिटीचा नव्हता, त्यामुळे अशा पद्धतीने पूर्ण तो पूर्ण खराब झालाय. हे बघा पूर्ण, हे पूर्ण चेंज करावं लागलं. हे बघा हे पूर्ण सगळं तोडावं लागलं.
सगळं काढलंय, अख्खा ट्रक भरून गेला त्या दिवशी सगळं सगळं.
हे बघा हे सगळं सगळं आम्ही काढलं. हे बघा
ओवीची रूम बघा,
हे आमची रूम. चल चल चल, हा कुठे हा आहे बा भूज आला बाबू. आपला टीव्ही कसा काढला, कसा सोनू दाखव. आधुने काढला, कसा काढला? असा कापून काढला, असं असं. हा आतून काढला.
हे कपडा पण काढला कागद,
इकडे डिझायनर पेपर होता तो पण काढला, तोही पूर्ण खराब झालेला. तर म्हटलं आता एवढं सगळं काढायला घेतलं तर तेही काढून टाकलं. आता हे लाकूड यासाठी वाचलं की कारण मागे आपण लादी लावली होती, त्याच्यामुळे याला काहीच नाही झालं. ये बच गया.
हे बघ.
हे बघा पूर्ण, हा पूर्ण लाकूड इकडचं खराब झालेला पूर्ण.
त्याच्यामुळे आता घराचं काम करायला घेतलं पूर्ण.
नाही, खोलीला लादी आहे त्यामुळे त्याला काही झालंच नाही.
याला का नाही झालं?
हॉलला पण, किचनला पण लादी.
जिकडे जिकडे लादी किचनला पण काहीच नाही झालं, कारण की किचनमध्ये पण पूर्ण आपण टाईल्स बसवून घेतलेली होती. टाईल्स बसवल्यामुळे काहीच हे नाही झाला, ओलावा वगैरे आला नाही.
झालं.
या बिल्डिंगला ओलाव्याचा प्रॉब्लेम आहे हे आम्हाला माहिती होतं, त्यामुळे जेव्हा काम होत होतं तेव्हाच मी सांगितलेलं होतं की जिकडे जिकडे ओलावा आहे ना तिकडे टाईल्स लावा, पण ज्या ठिकाणी लावायला हवी होती तिकडे लावलीच नाही टाईल्स.
ती लाईट पेटते का खोली? सगळ्यात खतरनाक खोली.
हे बघा, हे मम्मी आईंचा रूम तर सगळ्यात खतरनाक झालेला, म्हणजे सगळी बँड वाजली होती आईंच्या रूमची. तर ते तिन्ही जे दोन्ही हे कबाड होते आमच्या इकडे, ते दोन कबड होते, हे दोन्ही कबड काढले. इकडे कल्याणीचं कबड होतं तेही काढलं, टीव्ही काढलं, टीव्हीचा बॉक्स काढला, सगळं काढून टाकलं,
ती काही खिडकी पण गेली ती बघ.
खिडकी पण काढली पूर्ण. शिट, पूर्ण घराची वाट लागली आहे.
तिकडे आणखी वायर आहे.
त्याच्यामुळे आता थोडंसं घरकामाला परत सुरुवात केली आहे. आता हे सगळं पूर्ण खरवडून काढलंय आणि परत सगळं हे काम करणार आहोत आपण. काम दिले करायला, ते येत आहेत करायला, हळूहळू एक एक काम चालू आहे.
खूप वाईट वाटलं एवढं सगळं डबल करायला लागलं ना, खूप वाईट वाटलं. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. होतं किती सुंदर ना, कसं सगळं झालं, त्यामुळे वाईट वाटत होतं भरपूर. ओवी तर अजून आलेलीच नाही मग. आज 4-5, 5 का 6 दिवस झाले काम चालू आहे. हे पोरगं तर सांगते काकाने टीव्ही नेला, काकाने टीव्ही नेला,
नेला
काकाने टीव्ही कापला.
कापला कापला.
कापला कापला
हा
काकाने टीव्ही का
काकाने टीव्ही काप.
का हा
कशा बाबू?
सोनू काय झालं आपल्या टीव्हीला?
अशी
कशी कापली
कोणी कोणी कापला?
दाखव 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 कशी कापली.
दाखव ममाला, दाखव ममाला.
दाखव मम्माना. सोनू इथे कसा कापला टीव्ही? अशी.
ते अख्खी सफेद झाली आहेस.
आता ती तिच्या ह्याच्यात आहे, मूडमध्ये आहे. हे सगळं झाकून ठेवलंय.
नो नो नो, चल चल बाहेर चल.
हा बेड इथे सरकवला, बेडच्या मागचं सगळं काढलं.
जेवढं नेता येईल तेवढं खाली नेलं गरजेपुरतं, पण हे काही मोठे मोठे पलंग सोफा वगैरे काही नेता येतो का?
हो ना, नेणं शक्यच नाहीये, हलणारच नाही तर काय.
शक्यच नाही ना.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आम्ही किती फ्रेश आहोत, आम्ही टेन्शन नाही दाखवत, पण असं नाहीये. प्रत्येकाला टेन्शन हे असतं, प्रत्येकाला खूप सारे प्रॉब्लेम्स असतात.
मी 8 दिवस झाले टेन्शनमध्ये होती. रोहन सांगतो प्रतीकला, आईला कुठलीच गोष्ट सांगू नको, काय करतात ते सांगू नको, अजिबात तिच्या कानावर नेऊ नको. कल्याणीला पण सांग ना, तू पण एक गोष्ट पण तिला सांगू नको. इतकं मला टेन्शन होतं ना, म्हटलं अरे बापरे, 15 दिवसात एवढं असं झालं म्हणजे काय विचित्रच झालं सगळं 15 दिवसातच.
तर असा सगळा प्रकार चालू आहे. ठीक आहे, इसके पीछे भी कुछ ना कुछ होगा. ठीक आहे, जो होता है अच्छे के लिए होता है, बोलायचं आणि सोडून द्यायचं. एवढंच म्हणेन मी तुम्हाला की तुम्ही जेव्हा घराचं काम कराल तेव्हा प्रॉपर वॉटरप्रूफिंग करून घ्या, लाकूड चांगलं वापरा, प्रत्येक गोष्ट स्वतः कुणाच्याही भरोशावर राहू नका, प्रत्येक गोष्ट स्वतः जाऊन चेक करा. मग ती कोणतीही गोष्ट असो, ती स्वतः जाऊन चेक करा आणि मगच तुम्ही तुमच्या घराला हात लावा.
कुणाच्या भरोश्यावरती ठेवून आपल्या त्या गोष्टी नाही होत, मला असं वाटतं. आणि बस एवढंच सांगेन मी. आता तर इतकी कामं आहेत. आपलं पुण्याच्या ऑफिसची ओपनिंग आहे 3 तारखेला, त्याची सगळी तयारी चालू आहे. ट्रिप आहेत आपल्या, त्याची तयारी आहे. परत मला पंढरपूरला जायचं आहे माऊलीच्या दर्शनाला. ठीक आहे, त्याचं काय मला असं टेन्शन नाही आहे. ते तर शेवटी तो आणणार आहे, माऊली शेवटी नेणार आहे, ते बरोबर मला घेऊन जातील. काय कळलं नाही काय म्हणतेस?
खरी गोष्ट आहे. जायचंय तर जायचंय, जायचंय तर जायचंय.
जायचंय तर जायचंय,
देवाचं बोलवणं आलं तर जायचंय.
बरोबर आहे. देवाचं बोलवणं तर आपण काय जात नाही स्वतःहून. हा सोनू, हा लिहि लिहि.
बाबू सांग अगं, ते गोव्याला जाणार होतं त्याचं काय झालं?
त्याची ट्रिप आपण लॉन्च केली ना. मंडळी, आपली गोव्याची ट्रिप, लेडीज स्पेशल ट्रिप ही लॉन्च झालेली आहे. आणखीन एक नंबर मी दिलेला आहे तुम्हाला स्क्रीनवरती. या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा आणि तुम्ही तुमची गोव्याची ट्रिप बुक करा. ही गोव्याची ट्रिप असणार आहे लेडीज स्पेशल 3 नाईट 4 डेजची. तर ही ट्रिप नसून एक आउटिंग असणार आहे, गेट टुगेदर असणार आहे सगळ्या माझ्या मैत्रिणींसोबतचा. आपल्या फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल्सला 1 वर्षही पूर्ण झालेला आहे.
एक वर्ष पूर्ण झालं.
हा, 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यानिमित्ताने आपण ही ट्रिप लॉन्च करत आहोत. तर गोव्याच्या ट्रिपसाठी 3 ऑप्शन ठेवलेले आहेत. मुंबईवरून Mumbai to Goa by flight मुंबईकरांसाठी, पुणेकरांसाठी आपण स्लीपर कोच बस केलेली आहे, तर त्या बसनी डायरेक्ट गोव्यासाठी असणार आहे बस. आणि तिसरा पार्ट आपण असा ठेवला आहे की तुम्ही डायरेक्ट जॉईनिंग लिव्हिंग करू शकतात, म्हणजे डायरेक्टली तुम्ही गोव्याला आपल्याला जॉईन करू शकतात, भेटू शकतात.
भेटू.
आणि हे प्लान म्हणजे ही जी आपली ट्रिप आहे ती 3 नाईट 4 डेजची असणार आहे. आणि ऑफकोर्स लक्झरियस हॉटेलमध्ये स्टे असणार आहे, क्रूज डिनर असणार आहे, गाला पार्टी असणार आहे, नॉर्थ गोवा फिरवला जाणार, साऊथ गोवा फिरवला जाणार, ब्रेकफास्ट लंच डिनर इन्क्लुडिंग असणार आहे त्याच्यामध्ये. फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल्स म्हणजे राहण्याची, खाण्याची, फिरण्याची आई उत्तम सोय तुमची केली जाणार आहे, त्याची काही काळजी करू नका.
सोय.
आणि तुम्ही सिंगल येऊ शकता, तुम्ही तुमच्या मैत्रिणींना घेऊन येऊ शकता. आणि ऑफकोर्स ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत ट्रॅव्हल केले आहे त्यामध्ये त्या सगळ्या मैत्रिणी वाट पाहत आहेत की रंजिता गोव्याची ट्रिप कधी प्लॅन करते. आता सगळ्यांनी तयार राहा, आपण गोव्याला जायचं आहे. सगळ्यांनी फुलांना धमाल करायची आहे.
हो
येत आहे ना तुम्ही पण गोव्याला?
हो हो, येणार.
येणार ना? तारीख नाही सांगितली, डेट आहे 1 ऑगस्ट, 1, 2, 3, 4 ऑगस्ट असे 4 दिवसाची असणार आहे. फ्रायडे, सॅटर्डे, संडे, मंडे. मंडेला आपण रिटर्न असणार आहोत. कल्याणी येणार आहेस ना?
हो.
प्रथा येणार का?
नाही.
नाही का? नाही, प्रथाला नाही यायचं, बरोबर.
कार साफ करते.
एक मिनिट, ती वुमन स्पेशल आहे, तर ती तर बच्चा आहे, ती थोडीच येणार.
काम बघ ना किती चाललंय.
मग बिचारी कामं बघा किती करते ती.
बाप रे. हा चाऊ.
तर मैत्रिणींनो, गोव्याच्या ट्रिपसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि तुम्ही तुमची गोव्याची ट्रिप बुक करा, पुन्हा धमाल करा.
आणि आमच्यासोबत गोव्याला चला.
चला, त्याच्या अगोदर 3 तारखेला आई आपल्या ऑफिसच्या ओपनिंगची पूजा आहे, तिकडे सगळ्यांनी यायचं आहे.
पूजा आहे. बरोबर.
स्क्रीनवरती ऍड्रेस दिलेला आहे.
नक्की नक्की नक्की
नक्की नक्की नक्की चला.
नक्की.
शुभ सकाळ मंडळी. आणि आता नुकतंच मी निघालेली आहे बैठकीवरून.
हा, काल असं भेटून बरं वाटलं ना ओवीला, घरच्यांना सगळ्यांना मस्त वाटलं. पण आता लवकरात लवकर फक्त घराचं जरा काम झालं का जरा जास्त अजून बरं वाटेल. ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आई, आपल्याला बैठकीमध्ये ना त्या एक ताई आहेत, त्यांना लाडू बनवतात, त्यांच्याकडे लाडू मागवलेले.
हा
बघा चव कशी आहे, तुम्हाला आवडले तर परत ऑर्डर करूया.
ते लाडू, लाडू दिल्यात म्हणजे खालीच बसावं लागेल.
बसा.
ये लाडू लाडू.
मेथीचा लाडू मागवलेला आहे, मेथीचा आहे, ड्रायफ्रूट आहे आणि मुगाचा लाडू आहे.
हा मेथीचा आहे,
तुम्हाला बघा कोणता. हा हा मूग लाडू आहे, हे सॅम्पल मागवलेले आहेत मी.
मुगाचा आहे,
हा ड्रायफ्रूट मेथी लाडू हा का, आणि हा डिंक लाडू असेल.
मेथी लाडू आहे, मेथी डिंक लाडू.
हा तीन प्रकारचे सांग.
सगळ्यात आवडता माझा लाडू म्हणजे हा.
मेथीचा लाडू का, चव करा बघा बरं कसा आहे.
बैठकीतला कोण ग?
त्या एक ताई आहेत, त्या जातात ना घरात म्हणून आहेत.
वा, याच्यात डिंक पण टाकलंय.
हा
आलिम आलिम का काय सांगतात ते आहे असं वाटते मला, असं अंदाज वाटतो हा.
अच्छा, ते पण टाकलंय का? हा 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 नाही नाही, हे काय हालिम पण टाकलं. हे बघा, हालिम आहे, डिंक आहे, खोबरं आहे, मेथी आहे.
आणि मेथी खोबरं आहे आणि परफेक्ट कडू आहे. म्हणजे मला जसं आवडतो ना तसाच कडू आहे.
परफेक्ट कडू आहे का? तसाच केलंय का? अच्छा, मग आपण ऑर्डर करू शकतो ना. मी सॅम्पलसाठी मागवले होते.
मेथीचेच कर
मेथीचे सांगू आणि हे मुगाचे काढा बरं, बघते कसं.
तो मुगाचा तुला.
मुगाचे लाडू 600 रुपये किलो आहे आणि मेथीचे लाडू 800 रुपये किलो आहेत आणि डिंक लाडू 850 रुपये किलो.
हा माझे जास्त पौष्टिक आहेत ना म्हणून 800 रुपये.
हा हा, हिरव्या मुगाचे लाडू आहेत हे बघा, अख्खे मूग असतात ना ते.
हिरवा मूग आहे तो,
तेच.
एक नंबर आहे डिंकाचे लाडू, ह्याचे मेथीचे लाडू.
हे पण चांगले आहेत. छान आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर 7262039434 या क्रमांकावरती तुम्ही देखील फोन करून ऑर्डर करू शकता. हे बघा, मोबाईल नंबर आहे 7262039434, प्राची घरत.
तुम्ही कुठल्या गावचे आहेत?
आपल्या इकडचेच आहेत, पालघरच्या.
पालघरचे आहेत.
मी पहिली काय करायची माहिती का, छोटी होती ना, ते असे लाडू बनवून मागवायची आणि याची खीर बनवून ओवीला द्यायची. आणि त्यांना पौष्टिक ती अशी अशी अक्का लाडू नाही खायची ती, मग त्याची खीर बनवायची सकाळी ब्रेकफास्टला तिला स्कूलला जाताना, आणि ती मग खीर द्यायची सरळ.
पौष्टिक ना, पण ती खायची सगळं प्रथा खात नाही काय,
लताला नाहीच नको.
काहीच नाही खात.
चला आई, बाय बाय, येते.
चल बाय बाय, सावकाश जा, सावकाश जा.
जय सद्गुरू. हे बघा, रात्री तुम्हाला घर दाखवत होते बघा,
सगळं वरचं सामान इथे आणून ठेवलंय.
सगळं सामान आणून ठेवलं इथे.
तेवढंच का, हे बघ इथे पण आहे बघ,
रात्री दाखवलं नाही आपण, सगळं सामान आहे, सगळं सगळं भरून ठेवलंय.
कपडा लत्ता काय आपला कमी असतो, टीव्ही टीव्ही
काल आम्ही कसे झोपलेलो होतो, आई कल्याणी प्रथा नाही, लाईट गेली आई.
लाईट लावते, लाईट आहे.
आई कल्याणी प्रथा बेडवरती इथे, माझा आणि ओवीचा बिछाना इथे टाकला, तिकडे प्रतीक झोपलेला, असं करून सगळं ऍडजस्ट केलं होतं.
खरी गोष्ट आहे. जागा म्हणजे सामान भरलंय म्हणून जागा नाही, भरपूर आहे.
हा, नाही तर जागा भरपूर आहे.
हे लाईट हा या पोरीला एसी शिवाय झोपायला लागतात.
आणि हॉलमध्ये एसी नाही, त्याच्यामुळे काय झोप नाही लागणार ओवीला. मला विदाऊट एसी झोप लागते, ओवीला नाही लागत. ती रात्रभर चुळबुळ चुळबुळ करत असते, मग तिच्यासोबत मी पण. मी अशी गारठली होती ना एसी मध्ये. नवलेश येतोय मला सोडायला स्टेशनला बाईकने.
चल नवले, त्याला चेहरा दाखव तुझा, खूप दिवसांनी सगळे तुला बघतायत.
हाय.
हाय, चला आई, बाय बाय, टाटा सोनू, टाटा. तर मंडळी, कसं वाटलं आईंना भेटून, घरच्यांना भेटून? बरं वाटलं ना? मला पण खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग मी आज सकाळी दुपारी मी निघाले 21ची ट्रेन पकडून नेहमीप्रमाणे. त्याच्यानंतर इथे घरी आले आणि आता उद्या आम्ही निघणार आहोत पुण्यासाठी ना बाबा? उद्या निघणार आहोत ना? हां, कारण आपले 3 तारखेला पूजा आहे ना, त्यामुळे उद्या आम्ही निघणार आहोत. म्हणजे उद्या आहे 1 तारीख, 1 तारखेला आम्ही निघणार आहोत पुण्यासाठी पूजेसाठी. तर तुम्ही पुण्याला जवळपास राहत असतील तर नक्कीच या. आग्रहाचं आमंत्रण आहे तुम्हाला सगळ्यांना. ॲड्रेस मी स्क्रीनवरती देते, नंबर तिकडचा जो आहे तो स्क्रीनवरती देते. पुण्याला शंकर महाराजांचं मठ आहे ना, तिकडेच आहे, तिकडच्या जवळपासच आहे आपलं ऑफिस. तुम्हाला नक्कीच ॲड्रेस कळेल. संध्याकाळी 5 वाजता पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye.